आज आपण या व्हिडिओमध्ये सर्व सिद्धापत्रिका धारकांसाठी सरकारने एक अत्यंत महत्त्वाची बातमी दिली आहे, त्याबद्दलची संपूर्ण सविस्तरपणे माहिती देणार आहोत. तरीही आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, रेशन कार्ड हे देशातील सर्व नागरिकांसाठी एक महत्त्वाचे शासकीय कागदपत्र आहे, ज्यामुळे मोफत व स्वस्त किमतीत रेशन तर मिळतेच, याशिवाय विविध सरकारी योजनांचा लाभ घेण्यासाठी देखील रेशन कार्ड आवश्यक असते. अशा वेळी रेशन कार्ड मध्ये घरातल्या सर्व सदस्यांची नाव व केवायसी करणे अत्यंत गरजेचे आहे. तुम्ही रेशन कार्ड धारक असाल तर तुमच्यासाठी ही महत्त्वाची बातमी आहे. सरकार त्यांच्याकडे असलेली सिद्धापत्रिका धारकांची लिस्ट म्हणजे यादी वेळोवेळी अपडेट करत असते. यात काही गडबड घोटाळा आढळून आल्यास रेशन कार्ड रद्द करण्यात येतात. तुम्ही बराच काळ रेशन कार्डचा वापर केला नसल्यास ते रद्द देखील केले जाऊ शकते. राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेच्या अंतर्गत सिद्धापत्रिका असलेल्या कुटुंबांना अन्नधान्य पुरवलं जातं. नागरी पुरवठा प्रणालीच्या अंतर्गत कुटुंबात असलेल्या सदस्य संख्येच्या आधारे अतिशय स्वस्त दरात किंवा मोफत सरकार लोकांना रेशन धान्य उपलब्ध करून देते. तुम्ही कोणत्या महिन्यात किती रेशन घेतलं, तुमच्या कुटुंबात किती सदस्य आहेत अशी माहिती रेशन विभागाकडे उपलब्ध असते. त्या माहितीच्या आधारे सरकारकडून वेळोवेळी रेशन कार्ड धारकांची यादी अपडेट केली जाते. बऱ्याच महिन्यांपासून वापरात नसलेली रेशन कार्ड रद्द केली जातात. एखादा सिद्धापत्रिका धारक सलग सहा महिन्यांपासून रेशन घेत नसेल तर त्याला स्वस्त दरातील धान्याची गरज नसल्याचे सिद्ध होते असा नियम आहे. त्यामुळे एखादं कुटुंब सहा महिन्यापेक्षा अधिक काळ रेशन घेत नसल्यास त्याचे रेशन कार्ड रद्द केले जाते. अशातच केंद्र सरकारने बावीस जुलै रोजी लक्षित सार्वजनिक वितरण प्रणाली नियंत्रण सुधारणा आदेश दोन हजार पंचवीस जारी केला आहे, म्हणजेच अधिसूचित केला आहे. या अंतर्गत आता सलग सहा महिने रेशन धान्य न घेणाऱ्यांचे रेशन कार्ड बंद होणार आहेत, म्हणजेच हे रेशन कार्ड ऍक्टिव्ह राहणार नाहीत. प्रत्येक सहा महिन्यांनी अन्न व नागरी पुरवठा विभागाकडून जिल्हा पुरवठा अधिकारी व अन्नधान्य वितरण अधिकाऱ्यांना अशा रेशन कार्ड धारकांची यादी पाठवली जात आहे. सलग सहा महिने रेशन धान्य दुकानातून धान्य न घेणाऱ्या सिद्धापत्रिका धारक कुटुंबांचा लाभ आता कायमचा बंद होणार आहे. त्यानंतर तीन महिन्यात पुन्हा घरोघरी जाऊन तपासणी केली जाईल. लाभार्थी रेशन कार्ड धारक त्याच पत्त्यावर राहतो का, त्यांनी स्थलांतर केले आहे का, त्यांना रेशन धान्याची गरज नाही का, त्यांच्या उत्पन्नात वाढ झाली आहे का, अशा सर्व बाबींची चौकशी केली जाते. त्यानंतर संबंधित रेशन कार्ड धारकाचा लाभ बंद केला जातो असा नियम आहे. नुकतेच ऐन सणासुदीच्या तोंडावर रत्नागिरी जिल्हा पुरवठा विभागाने अनेक सिद्धापत्रिका धारकांना मोठा झटका दिला आहे. केवायसी पूर्ण न केलेल्या आणि सलग सहा महिन्यांपासून रेशन धान्याची उचल न करणाऱ्या म्हणजेच रेशनचे धान्य न घेणाऱ्या सिद्धापत्रिका धारकांचे रेशन धान्य वाटप बंद करण्यात आले आहे. आतापर्यंत रत्नागिरी जिल्ह्यातील जवळपास सोळा हजार एकशे पंच्याऐंशी सिद्धापत्रिका धारकांना याचा मोठा फटका बसला आहे. त्यामुळे ज्या ज्या सिद्धापत्रिका धारकांनी अजून देखील केवायसी केलेली नाही त्यांनी येत्या तीस तारखेपर्यंत म्हणजेच मंगळवार दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत आपली केवायसी प्रक्रिया पूर्ण करून घ्यावी. मंगळवार दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत केवायसी केली नाही तर तुम्हाला रेशन धान्य व इतर सरकारी योजनांचा लाभ मिळवण्यासाठी अनेक अडचणी निर्माण होऊ शकतात. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.